नाशिक पुणे महामार्ग अंतर्गत सिन्नर बाह्यवळण रस्ता रुंदीकरण करताना निर्माण करण्यात आला. हा रस्ता वाहतुकीसाठी खुला झाल्यानंतर प्रवास करताना निर्माण होणाऱ्या सिन्नरकरांच्या शंका दूर करण्यासाठी एस एनच्या टीमने एक विशेष रिपोर्ट तयार केला आहे, खास प्रेक्षकांसाठी.
नमस्कार. नाशिक पुणे महामार्गावरची वाहतूक प्रचंड वाढली, त्यानंतर नाशिक पुणे महामार्गाचे रुंदीकरण करायचं ठरलं. त्यावेळी सिन्नरला देखील संगमनेर प्रमाणे एक बाह्यवळण रस्ता असावा अशी मागणी करण्यात येत होती. ही मागणी ग्राह्य धरूनच मग सिन्नरला देखील एक बाह्यवळण रस्त्याची निर्मिती करण्यात आली आणि गेल्याच आठवड्यात हा बाह्यवळण रस्ता आता प्रवाशांना वाहतुकीसाठी खुला करून देण्यात आलेला आहे. एव्हाना ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचलीच असेल, परंतु अजूनही बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही शंका आहे की नक्की हा बायपास कुठून सुरू होतो, कुठे संपतो, त्याचा वापर कुणी करायचा, कशासाठी करायचा. हा बायपास सुरू तर झाला पण यामध्ये काही त्रुटी आहेत का, किंवा या बायपासच्या काय सुविधा आपल्याला नव्याने आता अनुभवायला मिळणार आहेत, या सर्वांची माहिती आपण एस सी एन न्यूजच्या माध्यमातून एका प्रामाणिक प्रयत्नातून करून घेणार आहोत. सिन्नरहून नाशिकच्या दिशेने जाताना चार पाच किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर जो कंपनीचा जो फाटा लागतो त्या फाट्याच्या अगदी थोडंसं पुढे गेल्यानंतर या बायपासची सुरुवात होते. हा बायपास या ठिकाणी सुरू होतो जिथे अजूनही जे जॉईंट्सचे काम आहे ते अजूनही प्रगतीपथावर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ज्यावेळी नवीन बाह्यवळण रस्ता झाला त्याला national highway six zero N H sixty असं नामांतरण करण्यात त्याचं आलेलं आहे. परंतु तसं असताना शहराच्या अंतर्गत जो रस्ता आहे N H five zero N H fifty तो मात्र कायम असणार आहे. तर या जुन्या रस्त्यावरून कोण कोणती वाहनं जाणार, कोण तिथून प्रवास करणार, ज्यांना सिन्नर नाशिकच्या दरम्यान प्रवास करायचा आहे ते लोक या जुन्या महामार्गाचा वापर करतील. त्याशिवाय जी बस आहेत ज्या नाशिकहून कुठल्याही दिशेने जाणार आहेत त्यांना मात्र सिन्नरच्या या जुन्या रस्त्यावरूनच सिन्नर बस स्थानकावर यावं लागेल. म्हणजे या बसेस सुद्धा या जुन्या महामार्गाचाच वापर करणार आहेत. मात्र ज्या विनाथांबा बसेस आहेत किंवा शिवनेरी सारख्या ज्या अतिजलद बसेस आहेत त्या मात्र बाहेरून जाऊ शकतात. त्यानंतर ज्या दोन्ही एम I D C आहेत माळेगाव आणि मुसळगाव यांच्या दरम्यान जी वाहनं वाहतूक करतात त्या वाहनांसाठी सुद्धा हा जुना महामार्ग असणार आहे. आणि ज्यांना सिन्नरलाच काम आहे, नाशिकवरून पुढे जाण्यापूर्वी ज्यांना सिन्नरलाच यायचं आहे, जे सिन्नरचेच प्रवासी आहेत ज्यांना बाहेर वाहत प्रवास करायचा आहे त्याच व्यक्ती फक्त या जुन्या महामार्गाचा वापर करणार आहेत.
आता आपण नव्याने जो सिन्नर बाह्यवळण रस्ता झालाय, अर्थातच सिन्नर बायपास, याचा एक वाहनाद्वारे फेरफटका करणार आहोत. या बाह्यवळण रस्त्याचा वापर कोणती वाहनं करणार आहेत, तर ज्या वाहनांना नाशिकहून थेट संगमनेर, पुणे, नगर किंवा त्याही पुढे सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी जायचंय ती वाहनं या ठिकाणावरून प्रवास करणार आहेत. शिर्डीची वाहनं मात्र जुन्याच रस्त्याचा वापर करतील. जी अतिजलद बस आहेत त्या सुद्धा या बाह्यवळण रस्त्याचा वापर. सिन्नरमधून सरदवाडीला जाताना हा जो बायपास रस्ता आहे हा तो त्या रस्त्याला छेदून जातो. असं असताना या ठिकाणी एक अंडरपास करण्यात आलेला आहे, एक ब्रिज या ठिकाणी उभारण्यात आला आहे. ज्यावेळी हा बायपास खुला झाला त्याच्या दुसऱ्याच दिवशी याच ब्रिजवर एक भयानक अपघात झाला होता. वेगाचं नियंत्रण नसल्यामुळे, मर्यादा नसल्यामुळे हा अपघात झाल्याचं बोललं जात होतं. या ब्रिजवरती आता आपण चौपदरी अतिशय चांगल्या दर्जाचा महामार्ग झाल्याचा आपण बघा बघतोय. परंतु या महामार्गावर येण्यासाठी ज्यावेळी आपण सरदवाडी रस्त्याने येऊ, तिकडून जर यायचं असेल तर आपण खालची चित्र बघू शकतो की इथे एक सर्व्हिस रोड केलेला आहे. हा सर्व्हिस रोड मात्र अजूनही कच्च्या स्वरूपात आहे, तो अजून पूर्णत्वास गेलेला नाही. त्यामुळे पावसाचा जो चिखल वगैरे आहे त्यामुळे या महामार्गावर येण्यासाठी कुठेतरी व्यत्यय येऊ शकतोय. हा महामार्ग तयार होत असताना अनेक विहिरींवरती देखील संक्रांत आली होती. अशीच एक विहीर आपण या अंडरपास जवळच बघायला मिळतोय की जी या महामार्गाच्या निर्माणासाठी बुजवण्यात आली आहे. अजून आता पावसाचं सगळं जे काही शेड्यूल आहे ते लक्षात घेऊन सदरील कंपनीकडून, शासनाकडून हा जो महामार्ग आहे त्याचा पुढचं काम आता करण्यात येईल. ज्यावेळी हे सर्व्हिस रोड डांबरी होतील, पूर्णत्वास जातील, त्यावेळी मात्र जे प्रमुख इन आणि आउट आहेत त्या व्यतिरिक्त शहरातून सुद्धा आपण सर्व्हिस रोडद्वारे या बायपासवरती प्रवेश करू शकतो.
बाह्यवळण रस्ता जसजसा पुढे सरकतो तसतसं तो अनेक रस्त्यांना छेदून जातो. त्यापैकीच एक महत्त्वाचा रस्ता म्हणजे हा सिन्नर घोटी महामार्ग. येथे मोठी वाहतूक आपल्याला बघायला मिळते. जी वाहनं मुंबईहून शिर्डीच्या दिशेने जायचे असतात, जे साई भक्त असतात ते नाशिकला बाय बाय करत या रस्त्याने पास होत असतात. त्यामुळे या रस्त्यावर हा बाह्यवळण रस्ता छेदून जाताना कुठलाही वाहतुकीचा समस्या कुठेही निर्माण होऊ नये यासाठी हे अशा प्रकारचे भव्य दिव्य अंडरपास या ठिकाणी देण्यात आले.
सिन्नर ते नाशिकच्या दरम्यान सुरू झालेला बाह्यवळण रस्ता हा साधारणतः साडेपाच किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर या ठिकाणी येऊन संपतो. कारण सिन्नरच्या अंतर्गत भागातून जो महामार्ग येतो हा महामार्ग आणि बाह्यवळण रस्ता या ठिकाणी एक होतात. सिन्नरच्या अंतर्गत भागातून पुण्याच्या दिशेने प्रवास करणारी वाहनं देखील या रस्त्याने येत असतात. हा गुरेवाडी फाटा आहे जो सिन्नरपासून संगमनेरला जाताना चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी आता एका वाहतूक बेटाची निर्मिती करण्यात आलेली आहे. या वाहतूक बेटापासून बाह्यवळण रस्ता आणि सिन्नरकडून आलेली वाहनं ही इथून पुढे संगमनेरच्या पुण्याच्या दिशेने एकत्रितरित्या प्रवास करतील. आपण समोरच बघतोय हा पुणे महामार्ग आहे. संगमनेर पर्यंत याचं रुंदीकरण हे अतिशय चांगल्या प्रकारे झालंय. संगमनेरला पुन्हा एक बाह्यवळण रस्ता आहे. अतिशय चांगल्या दर्जाचा हा महामार्ग मानला जातोय. प्रवाशांकडून देखील या संगमनेर रस्त्याचं अतिशय चांगलं कौतुक आतापर्यंत आपल्याला ऐकायला बघायला मिळालंय. आता हे जे वाहतूक बेट आहे याचं महत्व काय, तर या ठिकाणी अतिशय चांगल्या दर्जाचं आणि सुरक्षित असं क्रॉसिंग उभारलं गेलं आहे. त्यासोबतच पेडेस्ट्रियन वे अर्थातच जे पादचारी मार्ग आहे त्याची सुद्धा या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. जे सिग्नल्स आहेत त्याची सुद्धा या ठिकाणी उभारणी करण्यात आलेली आहे. आणि या वाहतूक बेटाचं महत्व हे आता आपण जाणून घेऊया. तर बाह्यवळण रस्ता, सिन्नरचा महामार्ग, मसळगावचा रस्ता, मणेगावचा रस्ता आणि संगमनेर महामार्ग हे पाचही रस्ते या ठिकाणी एकमेकांना छेदतात. त्यामुळे या बेटाला अतिशय महत्व आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळा आपण ट्रॅफिक पोलीस सुद्धा तैनात असल्याचं बघत असतो. अशा प्रकारे आपण एससीएनच्या माध्यमातून हा सिन्नर बाह्यवळण रस्ता कशा प्रकारे आहे, त्याच्या सुविधा, त्रुटी हे सर्व काही जाणून घेतलेलं आहे. ताराचंद रुपवते, अक्षय गायकवाड आणि प्रशांत सोनवणेसह मी Shantanu Korde, S C N news.